Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. राहुरी तालुक्यात राजकीयदृष्ट्या प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या उंबरे सोसायटीच्या चेअरमनपदी सत्ताधारी गणराज मंडळाचे राजेंद्र विश्वनाथ दुशिंग तर व्हाईस चेअरमनपदी मीराबाई काळे यांची बिनविरोध निवड झाली आहे. उंबरे सोसायटीची निवडणूक दोन वर्षांपूर्वी झाली होती. यामध्ये गणराज मंडळाचे आठ तर विरोधी जनसेवा मंडळाचे पाच संचालक निवडून आले होते. दरम्यान दत्तात्रय एकनाथ ढोकणे यांना चेअरमन पदाचा राजीनामा दिल्यानं आज नव्याने ही निवड करण्यात आली. सत्ताधारी गणराज मंडळाकडून राजेंद्र विश्वनाथ दुशिंग व व्हाईस चेअरमनपदी कांताबाई काळे यांच्या नावावर एकमत झालंय. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी राजेंद्र दुशिंग यांना चेअरमन तर मीराबाई काळे यांना व्हाईस चेअरमन म्हणून घोषित केलं. यावेळी मंडळाचे मार्गदर्शक नवनाथ ढोकणे, कारभारी ढोकणे, राजेंद्र ढोकणे, बाबासाहेब ढोकणे, गोरक्षनाथ दुशिंग, छगन दुशिंग, बाळासाहेब पठारे, दादासाहेब काळे, विश्वनाथ दुशिंग, बंडू ढोकणे, शाळा अल्लवने आदींसह संस्थेचे सचिव राजेंद्र दुशिंग व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. नूतन चेअरमन राजेंद्र दुशिंग व उपाध्यक्ष काळे यांचे गावातून अभिनंदन होत आहे. आवाज जनतेसाठी प्रतिनिधी लक्ष्मण पटारे, उमरे. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.